सायली आणि अर्जुन शोधून काढणार प्रियाचं गाठोडं. नमस्कार मंडळी, ठरलं तर मग मालिकेच्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळतंय की अर्जुन त्याच्या केबिनमध्ये बसलेला असतोय. इन्स्पेक्टर आणि चैतन्य देखील तिथे असतात. तेवढ्यात अर्जुन म्हणतो की सायली जरा मोठी असताना आश्रमात आली होती आणि ती ट्रोमामध्ये होती, त्यामुळे मला वाटतं की ती हरवल्यानंतर न तिच्या आई बाबांनी तिची मिसिंग कंप्लेंट केली असावी. तेवढ्यात हे ऐकून पोलीस इन्स्पेक्टर म्हणतात की तुमच्या मिसेसच्या आई बाबांपर्यंत पोहोचायचा कुठलाही मार्ग उरलेला नाहीये. तेवढ्यात तिकडे आपल्याला पाहायला मिळतंय की अर्जुन घरी आलेला असतोय, तो सायली बरोबर असतोय. तेव्हा सायली म्हणते की तन्वीकडून माझ्या गाठोड्याचा ठाव ठिकाणा शोधायचा असेल तर एकच मार्ग आहे आणि तो मार्ग अर्जुनच्या कानात ती सांगते. त्यानंतर न तो मार्ग ऐकल्यानंतर न अर्जुन म्हणतो की ठरलं तर मग, आणि दोघे मिळून हँडशेक करतात. त्यानंतर न आपल्याला इकडे पाहायला मिळते की प्रिया सायलीचं गाठोडं हुडकतीये, तिला गाठोडं सापडत नसतंय. ती म्हणते मी सायलीचं गाठोडं तर इथंच ठेवलं होतं ना, आता कुठं गेलं? तेवढ्या तिकडे आपल्याला पाहायला मिळतंय की महिपत आणि नागराज सोबत असतात. त्या पाटील हवालदारला त्यानं पकडलेलं असतंय आणि तो म्हणतो की पाटीलकडे रेकॉर्ड आहे, पण पाटीलला रेकॉर्ड घावलं पण त्यानं खिशात लपवून ठेवलंय, आपल्याला द्यायला नको म्हणतोय तो. महिपत पाटीलला मारायचा प्रयत्न करतोय. आता पुढे नेमकं काय होईल तुम्हाला माहित असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.